वाघोरा जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्त शिक्षणप्रेमी कृषी अभियंता माननीय शुभम माने यांच्या संकल्पनेतून शैक्षणिक वस्तू व स्कूल बॅगचे वाटप. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील वाघोरा, समतानगर, शाजनपूर उर्दू शाळा व तांड्यावरील गरजू विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सकाळी देशभक्तीपर गीते लावून सुंदर वातावरण निर्मिती करण्यात आली. तदनंतर गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. नंतर शाळेचे मुख्याध्यापक व इतर मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम महामानवाच्या प्रतिमेचे पूजनही करण्यात आले. नंतर तिरंगा ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित सर्वांच्या वतीनं तिरंगा ध्वजास यावेळी मानवंदनाही देण्यात आली. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर काही गीतावर नृत्य सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अमेरिकेत असलेले इंजिनियर दीपक माने हे होते. समाज, देश यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी यावेळी शाळेला 25,000 रुपये रोख आणि 200 स्कूल बॅगचे वाटप माने यांच्या हस्ते करण्यात आले. यात वाघोरा प्राथमिक शाळा, तांडा शाळा, उर्दू प्राथमिक शाळा, शाजनपूर इत्यादी प्राथमिक शाळांचा समावेश होता. या कार्यक्रमासाठी गावचे प्रथम नागरिक सरपंच मधुकर नाना बोधडे हे उपस्थित होते. शालेय बॅग वाटप शिक्षणप्रेमी कृषी अभियंता माननीय शुभम माने यांच्या संकल्पनेतून सदर कार्यक्रम घेण्यात आला होता. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना दीपक माने म्हणाले की सर्व विद्यार्थ्यांनी खूप शिकले पाहिजे, उच्च स्तरावर गेले पाहिजे. आणखी मी विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवतच राहील, असा विश्वासही माने यांनी यावेळी विद्यार्थ्यांसोबत गावकऱ्यांनाही दिला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती सदस्य करीम कुरेशी, रिपाईचे तालुका उपाध्यक्ष अण्णाभाऊ माने, शाजनपूरचे उपसरपंच प्रमोद माने, वाघोरा शालेय व्यवस्थापन समितीचे महादेव मोरे, वाघोरा गावचे उपसरपंच बाबूभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य सुरेश बादाडे, शुक्लेश्वर बादाडे, राहुल सिरसाट, आकाश मानेसह माजी सरपंच सुरेश आडे, ग्रामपंचायत सदस्य धनसिंग राठोड, संजय आडेसह सोपान आडे, सचिन जाधव इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बीडकर, सोबत मुख्य संपादक किशोर सोनावणे.